श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये मोठा स्फोट झालाय. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू तर सत्तावीस जण जखमी झाल्यात. या स्फोटात मृत्यू आणि जखमी झालेले पोलीस कर्मचारी आणि फॉरेन्सिक टीमचे अधिकारी असल्याची माहिती आहे. नुकताच व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल प्रकरण उघडकीस आलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये जप्त केलेल्या स्फोटकांच्या मोठ्या साठ्यातून पोलीस नमुने काढत होते. त्या दरम्यानच हा मोठा स्फोट झाला अशी माहिती मिळते. हे साहित्य हरियाणाच्या फरीदाबादमधून आणलेल्या स्फोटकांचा भाग होता. जम्मू काश्मीरमधील नौगाम पोलीस ठाण्याजवळ काल रात्री झालेल्या स्फोटानंतर घटनास्थळावर तणावपूर्ण परिस्थिती बघायला मिळते. या भीषण स्फोटामुळे आजूबाजूच्या अनेक घरांचं नुकसान सुद्धा झालंय. तसंच जखमींना उपचारासाठी तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. फरीदाबाद येथून जप्त केलेल्या स्फोटक सामग्रीचे नमुने घेण्याचे काम पोलीस ठाण्यामध्ये सुरू होतं. अत्यंत संवेदनशील असलेली ही स्फोटकं आणि रासायनिक सामग्रीची तपासणी दोन दिवसांपासून फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या टीमकडून केली जात होती आणि याच दरम्यान रात्री अकरा वीस वाजण्याच्या सुमारास हा भीषण असा स्फोट घडला. या स्फोटाची सखोल चौकशी केली जाते. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री कार्यालयानं ट्विट करून श्रीनगर येथील नौगाम या पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या दुःखद अपघाती स्फोटाबद्दल तीव्र दुःख आणि शोक व्यक्त केलाय. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांकडून तीव्र दुःख व्यक्त करण्यात आलंय. मृतांच्या कुटुंबियांप्रती श्रद्धांजली सुद्धा अर्पण केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी नौगाम पोलीस ठाण्यातील दुःखद अपघाती स्फोटाबद्दल तीव्र दुःख आणि शोक व्यक्त केलाय. ज्यात मौल्यवान जीव गमावले आणि अनेक कर्मचारी जखमी झाले, त्यांनी शोकाकुल कुटुंबियांना मनपूर्वक सहानुभूती सुद्धा दिलेली आहे आणि सर्व जखमींच्या त्यांना जखमींना त्वरित बरं होण्यासाठी सुद्धा प्रार्थना केली आहे. दिल्ली स्फोट प्रकरणी अल-फलाह विद्यापीठाविरोधात दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि यापैकी एक गुन्हा फसवणुकीसाठी आणि दुसरा गुन्हा बनावटगिरीच्या कलमांखाली दाखल करण्यात आलाय. या कारवाईच्या संदर्भात दिल्ली क्राईम ब्रांचच्या एका पथकानं अल-फलाह विद्यापीठाच्या ओखला येथील कार्यालयाला भेट दिली. दिल्ली पोलिसांनी विद्यापीठाला नोटीस बजावलेली असून त्यांच्याकडून काही विशिष्ट कागदपत्र तात्काळ सादर करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. दिल्ली स्फोट घडवून आणणाऱ्या अल-फलाह विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर उमर याचा नवीन सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. या फुटेजमध्ये उमर विद्यापीठापासून थोड्या अंतरावर असलेल्या एका मोबाईल फोनच्या दुकानात बसलेला दिसतोय. त्यांना एक मोबाईल फोन चार्जिंगसाठी दुकानदाराला दिलेला आहे, तर दुसरा मोबाईल त्याच्या हातात दिसतोय. दुकान मालकाला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलाय. फरीदाबाद पोलिसांनी मशिदीमध्ये तपासणी केली, इमामांशी पडताळणी केली आणि वसाहतींमध्ये जम्मू आणि काश्मीरशी संबंध असलेल्या लोकांच्या घरांची झडती सुद्धा करण्यात आली आहे.
दिल्ली बॉम्बस्फोटाशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली फरीदाबादच्या अल्फलाह विद्यापीठातील डॉक्टर शाहीन सईद बॉम्बस्फोट घडवून आणल्यानंतर देशाबाहेर पळून जाण्याच्या तयारीमध्ये होती. दिल्ली बॉम्बस्फोटाच्या सात दिवस आधी तिनं तिचा पासपोर्ट सुद्धा पडताळून घेतलेला होता. दिल्ली स्फोट प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलेला आहे. हरियाणाच्या नुह परिसरामधून दोन डॉक्टरांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलाय. स्फोटक खरेदीमध्ये त्यांचा सहभाग होता का याची तपासणी सध्या सुरू आहे. लाल किल्ला बॉम्बस्फोट प्रकरणी तपास यंत्रणांनी मोठा खुलासा केला. लाल किल्ला बॉम्बस्फोटामध्ये दोन किलोपेक्षा जास्त अमोनियम नायट्रेट वापरण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. उमर हा बॉम्ब बनवण्यात तज्ज्ञ होता. स्फोटक पदार्थ आणि पेट्रोलियम तेलाचा देखील वापर यामध्ये करण्यात आलाय आणि यात फक्त पाच ते दहा किलो स्फोटकं वापरल्याचा अंदाज दिसतोय. फॉरेन्सिक टीमनं आतापर्यंत मिळवलेल्या बावन्नहून अधिक स्फोटकांशी संबंधित नमुन्यांच्या तपासणीनंतर ही माहिती समोर आली आहे. लाल किल्ला बॉम्ब हल्ल्याला आज सहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि सहा दिवसानंतरही दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या भागात श्वान पथकाकडून तपासणी सुरू झालेली आहे. या हल्ल्यामध्ये मानवी अवयव या आणि स्फोटकं दूरपर्यंत उडालेली होती. हल्ल्याच्या चौथ्या दिवशी हल्ल्याच्या ठिकाणाहून दोनशे मीटर अंतरावर मानवी हात सुद्धा सापडलेला होता. त्यानंतर आता हल्ल्याच्या सहाव्या दिवशी सुद्धा दिल्लीच्या श्वान पथकाकडून पाहणी करण्यात आली. एनडीएनं बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन जागा जिंकून ऐतिहासिक बहुमत प्राप्त केलंय. राजद, काँग्रेस आणि इतर पक्षांच्या महागठबंधनाला मोठा आणि अनपेक्षित असा पराभव पत्करावा लागला. बिहार निकालानंतर आता राजधानी पाटणामध्ये भेटीगाठी बैठकांना उधाण आलेलं आहे. चिराग पासवान मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या भेटीला पोहोचलेले होते. खरं तर सकाळपासूनच नेते मंडळी दाखल झाल्याचं आपण बघू शकतोय. राष्ट्रीय जनता दलाचे आरजेडी प्रमुख लालू प्रसाद यादव आणि त्यांचे पक्षनेते राबडी देवी, तेजस्वी यादव आणि संजय यादव यांचे चित्र असलेला एक महाविहार नावाचं बॅनर पाटणा येथे जेडीयू नेते नीरज कुमार यांच्या निवासस्थानाजवळ लावण्यात आलाय. या बॅनरची थीम महाभारत या पौराणिक कथेवर आधारित आहे आणि या बॅनरवर प्रतिक्रिया देताना जेडीयू नेते नीरज कुमार यांनी म्हटलंय, ज्यांनी संपत्ती गोळा केली त्यांच्यावर जनतेनं विश्वास ठेवलेला नाही, त्यांनी नितीश कुमार यांच्यावर विश्वास ठेवलाय असं म्हणत त्यांनी या बॅनरच्या माध्यमातून टीका केली आहे. बिहार निवडणूक निकालानं लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबियामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. लालू प्रसाद यादव यांची कन्या रोहिणी आचार्य यांनी राजकारण सोडण्याचा धक्कादायक असा निर्णय जाहीर केलाय. एक्सवर पोस्ट त्यांनी केली आणि त्यांनी आपण राजकारणातून संन्यास घेत असल्याचं आणि कुटुंबियांपासूनही दूर जात असल्याचं म्हटलंय. हा निर्णय त्यांनी राजदचे नेते संजय यादव आणि रमीज यांच्या दबावाखाली घेतला असल्याचा दावा सुद्धा केलाय. मात्र या पराभवाचा संपूर्ण दोष स्वीकारत असल्याचं सुद्धा त्यांनी आपल्या एक्सपोस्टच्या माध्यमातून म्हटलंय आणि यामुळे आरजेडी गोटामध्ये एकच खळबळ माजलेली असून कौटुंबिक वाद चव्हाट्यावर आल्यानं पक्षाच्या अडचणी सुद्धा वाढू शकतात अशी ही शक्यता वर्तवण्यात आली आहे.
बिहारच्या अररिया परिसरामध्ये मैथिली ठाकूरच्या विजयानंतर फटाके फोडताना नागरिकांमध्ये एकच वाद झाला. फटाके फोडल्यानं तरुणाच्या घरात घुसून शेजाऱ्यांना त्याला मारहाण केली आहे आणि या घटनेत तरुण जखमी झाला असून शेजाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ बाजार बंद ठेवून निदर्शनं सुद्धा करण्यात आलेली आहेत. स्थानिक ग्रामस्थ आणि तरुणांनी घटनेमध्ये सहभागी असलेल्या सगळ्यांना अटक होईपर्यंत दुकानं आणि बाजारपेठा बंद ठेवण्याचा इशारा दिलाय. बिहारच्या कैमूरमधील मतदान मोजणी केंद्राबाहेर दगडफेकीची घटना घडली. या घटनेत दोन सुरक्षा कर्मचारी जखमी झाल्यात. रामगड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यामुळे दीड तासांहून अधिक काळ मतमोजणी थांबवण्यात आलेली होती. बसपा नेते सतीश यादव यांनी मतमोजणीमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप केला आणि मतपत्रिकांची फेरमोजणी करण्याची मागणी केली आहे. निदर्शनं झाली आणि त्या दरम्यान बसपा समर्थक रस्त्यावर उतरलेले होते. त्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांवर दगडफेक केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव सुद्धा निर्माण झाला होता. बिहार निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर काँग्रेस पक्षानं दिल्लीमध्ये पहिली आढावा बैठक घेतली. ही बैठक पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी पार पडलेली आहे. बैठकीला राहुल गांधी, के सी वेणुगोपाल आणि अजय माकन उपस्थित होते. बैठकीमध्ये नेत्यांनी निवडणूक निकालांचा आढावा सुद्धा घेतला आणि संघटनात्मक त्रुटींवर चर्चा सुद्धा केली आणि भविष्यातील रणनीती संदर्भात सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. बैठकीनंतर काँग्रेस नेत्यांनी भाजपावर निवडणुकीमध्ये हेराफेरी केल्याचा आरोप केला. पक्ष पुरावे गोळा करत आहे. येत्या दोन आठवड्यात काँग्रेस पुरावे सादर करणार आहे. राम मंदिराच्या ध्वजारोहण सोहळ्याला अंबानी, बच्चन यांना निमंत्रित करण्यात आलंय. अयोध्येमधील राम मंदिराच्या ध्वजारोहण समारंभाची तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. आता अंतिम टच देण्यात येत आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी होणारा हा कार्यक्रम मंदिराच्या बांधकामाच्या पूर्णतेचं प्रतीक आहे. या दिवशी सामान्य भाविकांना रामलल्लाचं दर्शन काही घेता येणार नाही. मंदिर ट्रस्टनं लोकांना घरूनच या समारंभामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलंय आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आदरांजली वाहिली. त्यांची जयंती जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती मुर्मू यांनी नवी दिल्लीमधील संसद भवन परिसरामध्ये बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन सुद्धा केलं. आदिवासी नेत्यांच्या संघर्षाचा आणि योगदानाचा गौरव करण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. भाजपाचे खासदार रामवीर सिंह बिधुरी आणि बांसुरी स्वराज यांच्यासह अनेक मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्व राजकीय नेत्यांनी सामूहिकरित्या पुष्प अर्पण करून स्वातंत्र्य सैनिकाला श्रद्धांजली वाहिली.
राजस्थानमधील सिरोही जिल्ह्यातील मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची प्रयोगशाळा पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. केंद्रीय अंमली पदार्थ नियंत्रण ब्युरो आणि राजस्थान पोलिसांनी यांची ही संयुक्त कारवाई केली आहे. कारवाईमध्ये शेकडो किलो रसायनं सुद्धा जप्त करण्यात आलेली आहेत आणि या रसायनापासून सुमारे शंभर किलो मेफेड्रॉन तयार करता आलं होतं. बाजारामध्ये याची किंमत चाळीस कोटी आहे आणि या प्रकरणामधील मुख्य सूत्रधार आणि अन्य चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मेफेड्रॉन या मादक पदार्थाचा वापर राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये औषधासाठी केला जातो. भारतीय सैन्यानं तब्बल सोळा हजार फूट उंचीवर मोनोरेल चालवली आहे. भारतीय लष्कराच्या गजराज कॉर्प्सनं एक in-house high altitude monorail system विकसित केली. हे स्मार्ट इनोव्हेशन अरुणाचल प्रदेशच्या खडकाळ पर्वतीय प्रदेशात सोळा हजार फूट उंचीवर चालण्यासाठी डिझाईन करण्यात आलाय, ज्यामुळे सैनिकांना आवश्यक वस्तू जलद पोहोचवता येतील आणि त्यामुळे सैनिकांचा वेळ सुद्धा वाचेल, धोका कमी होईल. आणि ही नवीन प्रणाली भारतीय सैन्याला कामेंग हिमालयीन प्रदेशात पुरवठा पोहोचवण्यास सुद्धा मदत करते, जिथे रस्ते किंवा इतर वाहनं सुद्धा उपलब्ध नाहीयेत. सक्त वसुली परकीय चलन व्यवस्थापन कायदा प्रकरणी उद्योगमंत्री उद्योगपती अनिल अंबानी यांना सतरा नोव्हेंबर रोजी हजर राहण्यासाठी पुन्हा एकदा समन्स बजावलेला आहे आणि याच प्रकरणामध्ये शुक्रवारी हजर राहण्यासाठी बजावलेल्या समन्सला अनिल अंबानी यांनी दांडी मारल्यानंतर ईडीनं हे पाऊल उचललेलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एजन्सीनं अंबानी यांची व्हर्च्युअल उपस्थितीची विनंती देखील फेटाळून लावलेली आहे आणि त्यामुळे त्यांना आता निश्चितपणे सतरा नोव्हेंबरला प्रत्यक्ष हजर राहावं लागेल. भारतीय हवाई दलाचे एक पथक दुबई एअर शोसाठी अल मक्तुम या एअरबेसवर दाखल झालाय, ज्यामध्ये सूर्यकिरण एरोबॅटिक्स टीम आणि तेजस लढाऊ विमानांचा समावेश आहे. शंभरहून अधिक हवाई दलांचा सहभाग असलेल्या या जागतिक कार्यक्रमाला उद्देश आंतर कार्यक्षमता, कार्यात्मक क्षमता वाढवणं आणि लष्करी तसंच व्यावसायिक सहकार्याला प्रोत्साहन देणं हा आहे. हा कार्यक्रम सतरा ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान अल मक्तुम एअरबेस येथे होईल, अशी माहिती भारतीय हवाई दलाकडून प्राप्त झाली आहे. आज सकाळी दिल्लीकरांनी दाट स्मॉग असलेल्या वातावरणात सकाळ अनुभवली. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सकाळी आठ वाजता हवा गुणवत्ता निर्देशांक तीनशे शहाऐंशी इतका नोंदवला गेला, जो अतिशय खराब श्रेणीमध्ये मोडतो. या दाट धुरामुळे राजधानीतील हवामानाची स्थिती धोकादायक असल्याचं स्पष्ट झालंय. इंडिया गेट सारखी ठिकाणं सुद्धा या धुराच्या गडद थरात झाकली गेली होती. काल सुद्धा दिल्लीचा एक्यूआय तीनशे सत्त्याण्णव नोंदवला गेलेला होता. त्यामुळे दिल्लीकरांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये सुरक्षा दल आणि गुन्हेगारांमध्ये चकमक झाली आणि या चकमकीमध्ये सव्वीस दहशतवादी ठार केल्याचा दावा पाकिस्तानच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी केलेला आहे. दहशतवाद्यांबाबत मिळालेल्या एका गुप्त माहितीनुसार ही मोहीम राबवण्यात आली असल्याचं पाकिस्तानचं म्हणणं. दहशतवाद विरोधी मोहिमेअंतर्गत खैबर पख्तूनख्वाच्या तीन वेगवेगळ्या भागात ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये त्यांना मोठं यश मिळालंय. अधिकाऱ्यांनी खरं तर दावा केलाय की त्यांनी त्यांच्या दहशतवाद विरोधी दृढ वचनबद्धतेचं पालन केलं. त्यांनी खैबर पख्तूनख्वाच्या बाजोर, कोहट आणि करक या जिल्ह्यात मोहीम राबवली. बांगलादेशची राजधानी ढाका येथे तीन दिवसांपासून सुरू असलेल्या जाळपोळ आणि हिंसाचारानंतर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या समर्थकांनी ढाकासह पाच जिल्ह्यांमध्ये महामार्ग रोखलेले आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सरकारनं शहरामध्ये बॉर्डर गार्ड बांगलादेशच्या बारा अतिरिक्त तुकड्या तैनात सुद्धा केलेल्या आहेत, ज्या सतत गस्त घालत आहेत. बांगलादेश सरकारनं परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी आणि कोणत्याही प्रकारची अराजकता रोखण्यासाठी ढाका आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये चौदा बीजीबी युनिट्स तैनात केल्याची माहिती समोर येते आहे. बांगलादेशचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खलीलुर रहमान एकोणीस ते वीस नोव्हेंबर रोजी भारतामधील कोलंबो सुरक्षा परिषदेमध्ये सहभागी होणार असून अजित डोवाल यांच्याशी महत्त्वाची बैठक सुद्धा त्यांच्या समवेत पार पडेल. भारत पाकिस्तान हालचालींच्या पार्श्वभूमीवर भारत बांगलादेश सोबत द्विपक्षीय सुरक्षा, ढाक्यामधील पाकिस्तानी लष्करी लष्करी अधिकाऱ्यांच्या वाढत्या भेटी या संदर्भात चर्चा करतील. शेख हसीना अलीकडे अमेरिकेवरील टीका टाळताना दिसत असून दोन हजार सव्वीस निवडणुकांच्या अनिश्चिततेमध्ये हा बदल महत्त्वाचा मानला जातो आहे. एच वन बी व्हिसा वादाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेमधील परदेशी कामगारांवरील वादविवाद तीव्र झालेला आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी व्हान्स यांनी परदेशी कामगारांना स्वस्त नोकर म्हणून संबोधलं आणि त्यांची गरज नसल्याचं सांगितलं. डेमोक्रेटचे मॉडेल कमी वेतनावर स्थलांतरितांना आणण्यावर भर देतं आणि त्यामुळे अमेरिकन नोकऱ्या, वेतन आणि समृद्धीचं नुकसान होईल असं विरोधी पक्षावर निशाणा साधताना व्हान्स यांनी म्हटलंय. सप्टेंबरच्या सुरुवातीला ट्रम्प प्रशासनानं एच वन बी व्हिसासाठी अर्ज शुल्क शंभर पट वाढवून हजार डॉलरवरून एक लाख डॉलर केलेलं होतं. सौदी अरेबियाचे crown prince Mohammed bin Salman पुढच्या आठवड्यामध्ये अमेरिकेच्या दौऱ्यावर असतील आणि या भेटीकडे जगभराचं लक्ष लागलंय, कारण या दरम्यान सौदी अरेबियानं अमेरिकेसमोर इतिहासातील सगळ्यात मोठ्या आणि सर्वात अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षा मागण्यांची यादी ठेवलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये अणुछत्रीपासून एफ थर्टी फाय लढाऊ विमानांपर्यंत आणि ब्लॅकवेल ए आय चिप्सपासून मेगा डेटा सेंटरपर्यंत सर्व काही समाविष्ट आहे. या भेटीत सौदी अरेबिया संबंधांचा नवा अध्याय लिहिला जाणार का हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण जग उत्सुक आहे.
युक्रेननं पहिल्यांदा स्वदेशी बनावटीच्या फ्लेमिंगो क्रूज क्षेपणास्त्रानं रशियन तेल शुद्धीकरण केंद्रावर अचूक हल्ला केला. तीन हजार किलोमीटर रेंज असलेल्या फ्लेमिंगोला राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी आतापर्यंतचे सगळ्यात यशस्वी क्षेपणास्त्र घोषित केलं आहे. हा हल्ला देशाच्या संरक्षण इतिहासामधील एक महत्त्वाचा क्षण मानला जातोय. रशियाच्या ऊर्जा पायाभूत सुविधांना लक्ष्य करून त्याची इंधन पुरवठा आणि रसद साखळी कमकुवत करण्याच्या दीर्घकालीन धोरणाचा हा भाग असल्याचं सैन्याने म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या गुप्त अणुचाचण्यांवरील विधानात पाकिस्तानचं नाव घेतल्यामुळे नवा आंतरराष्ट्रीय वाद उभा राहिलाय. भारतानं पाकिस्तानच्या दशकांपासून सुरू असलेल्या अणुतस्करी आणि बेकायदेशीर निर्यात उल्लंघनाचा उल्लेख करत कठोर टीका केली, तर पाकिस्ताननं ट्रम्प यांच्या विधानाचा भारत विपर्यास करत असल्याचा आरोप केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच एका निवेदनामध्ये काही देश गुप्त अणुचाचण्या करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलेला होता आणि या वक्तव्यात त्यांनी थेट पाकिस्तानचं नाव घेतल्यानं इस्लामाबादमध्ये एकच खळबळ माजलेली आहे. हा मुद्दा इतका तापलाय की आता भारत, पाकिस्तान, अमेरिका तिघांमध्ये सुद्धा नवा राजनैतिक वाद निर्माण झालाय. चीन आणि जपानमधील संबंध पुन्हा एकदा गंभीर टप्प्यावर पोहोचलेले आहेत. तैवानमधील संभाव्य संघर्षाबाबत जपानचे नवे पंतप्रधान साने ताकाची यांच्या वक्तव्यामुळे बीजिंग संतप्त झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर चीननं आपल्या नागरिकांना जपानला प्रवास टाळण्याचा कठोर इशारा दिला असून या प्रकरणानं आशिया प्रशांत क्षेत्रातील भूराजकीय चिंता अधिकच वाढलेल्या आहेत. शुक्रवारी रात्री जपानमधील चीनी दूतावासानं वीचॅटवर एक इशारा पोस्ट केली आणि ही पोस्ट काही वेळातच प्रचंड व्हायरल झाली. मात्र काही तासात ती हटवण्यात सुद्धा आली आहे. पण चीननं दिलेला हा संदेश स्पष्ट होता, तैवानबाबत जपानच्या भूमिकेमुळे संबंध मात्र धोक्यात आलेत. जपानच्या राजदूतांनी आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. राज्यासोबत औद्योगिक संबंध अधिक दृढ करण्यावर या भेटीमध्ये चर्चा पार पडली आहे. भारतातील जपानचे राजदूत ओनो केइची यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांची भेट घेऊन जपान आणि आंध्र प्रदेशमधील संबंध अधिक दृढ करण्यावर चर्चा केली. ओनो यांनी मुख्यमंत्र्यांचे सीआयआय भागीदारी शिखर संमेलन यशस्वीरित्या आयोजित केल्याबद्दल अभिनंदन सुद्धा केलं आणि या भेटीमध्ये आंध्र प्रदेशच्या विविध क्षेत्रातील वाढत्या क्षमतेवर चर्चा झाली आहे असं मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी म्हटलंय. भारताच्या बहुतेक शेजारी देशांप्रमाणे नेपाळ आता आपल्या चलन छपाईसाठी चीनकडे वळतोय.
नेपाळ राष्ट्र बँकेनं नुकतंच त्रेचाळीस कोटी नोटा प्रिंटिंगचं टेंडर दिलंय. नेपाळी बँकेनं चीनच्या सीबीपीएमसीला हे टेंडर दिलेलं आहे. नेपाळ व्यतिरिक्त श्रीलंका, मलेशिया, बांगलादेश आणि थायलंड या देशाचं चलन चीनमध्ये छापलं जातं. अलीकडच्या काळामध्ये चीन आशियाई चलनांसाठी एक प्रमुख केंद्र बनलेलं आहे. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पंचावन्न पर्यंत सर्व नेपाळी चलन Nashik मधील इंडियाच्या सेक्युरिटी प्रेसमध्ये छापले जात होते आणि त्यानंतर सुद्धा भारत प्राथमिक भागीदार राहिलेला आहे. दक्षिण कोरियामधील पाच लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी देशातील सर्वात कठीण विद्यापीठ प्रवेश परीक्षा दिली आणि या दरम्यान इंग्रजी ऐकण्याच्या परीक्षेदरम्यान शांतता राखण्यासाठी देशभरातील सर्व उड्डाणं रद्द सुद्धा करण्यात आली आहे. पाच लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी नऊ तासांची ही परीक्षा दिली, ज्यात इंग्रजी श्रवण परीक्षेसाठी पूर्ण शांतता राखण्यात आलेली होती आणि यावर्षी परीक्षार्थ्यांनी संख्या सात वर्षातील सगळ्यात जास्त होती आणि यासाठी एकशे चाळीस उड्डाणं सुद्धा थांबवण्यात आली आहेत. तर या दरम्यान तीन हजार मीटर खाली उड्डाणांवर बंदी घालण्यात आल्यानं अनेक विमानं हवेमध्येच परिक्रमा करत राहिली. अमेरिकेच्या शिकागोजवळ आयसी केंद्राबाहेर धार्मिक नेत्यांनी आंदोलन केलंय आणि या दरम्यान दोन डझनहून अधिक आंदोलकांना अटक करण्यात आली आहे. ट्रम्प प्रशासनाच्या आक्रमक इमिग्रेशन धोरणांच्या विरोधात शिकागोमधील कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनाचं हे केंद्र एक प्रमुख ठिकाण बनलंय. कुक काउंटी शेरीफ कार्यालयानं दिलेल्या माहितीनुसार त्या ठिकाणाहून एकवीस आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलंय आणि याच त्याने केलेल्या आंदोलनामुळे प्रशासनाच्या कठोर इमिग्रेशन अंमलबजावणीबद्दल असलेला विरोध आणि तणावाची स्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. रशियाच्या मॉस्कोमध्ये सतरा नोव्हेंबरला लाव्रोव्ह आणि जयशंकर यांच्यामध्ये द्विपक्षीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा पार पडणार आहे. दोनही देशांमध्ये उच्चस्तरीय संवाद कायम असल्याचं दर्शवत जयशंकर आणि लाव्रोव्ह यांची शेवटची भेट सत्तावीस सप्टेंबर रोजी न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या सत्रानिमित्तानं झालेली होती आणि त्या भेटीची आठवण करून देत जयशंकर यांनी एक पोस्ट सुद्धा केली आहे. रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री लाव्रोव्ह यांच्यासोबत चांगली चर्चा झाली. द्विपक्षीय संबंध, युक्रेनबाबत संघर्ष आणि मध्य पूर्वेकडील घडामोडींवर उपयुक्त चर्चा झाली असं त्यांनी या पोस्टच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. इस्रायल आणि हमासमधील गाझातील युद्धादरम्यान सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अपहरण झालेल्या उर्वरित चार ओलिसांपैकी एकाचा मृतदेह हमासच्या अतिरेक्यांनी सोपवलेला आहे, अशी माहिती इस्रायलकडून प्राप्त झाली आहे. ते मृतदेह मेनी गोदाड यांचा असल्याचं स्पष्ट झालंय. त्यांचं दक्षिण इस्रायलमधील किंबुत्स बेरी येथून अपहरण करण्यात आलेलं होतं. त्यांची पत्नी आयलेट यांचा सुद्धा याच हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालेला होता. युद्धविरामानंतर इस्रायलला आतापर्यंत एकूण पंचवीस ओलिसांचे मृतदेह परत मिळालेले आहेत. गाझामध्ये अजूनही तीन ओलीस बाकी आहेत, ज्यांना सुखरूप परत आणणं गरजेचं आहे, असंही इस्रायलनं स्पष्ट केलं आहे.